श्री swamisamrth सर्वांना. परमपूज्य सद्गुरू गुरु माऊली आणि श्री swamisamrth आणि आपले दत्त महाराज तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो ही स्वामी चरणी दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपल्या व्हिडिओला चालू करते. तर आपला व्हिडिओ आहे स्वामी सद्गुरू माऊलींचे सेवा मार्ग आणि केंद्रातील सेवा, केंद्रातील आरती. तुम्हाला नेहमीप्रमाणे माहीतच असेल की प्रत्येक घरात प्रश्न असतो, त्याला उत्तर हे आपल्या केंद्रात किंवा आपल्या स्वामीमार्फत असतेच. पण ते तुम्ही जर प्रश्न मांडलेच नाही तर त्याचे उत्तर तुम्हाला कसे मिळणार? तुमच्या मनातील निगेटिव्हिटी जर तुम्ही काढतच गेला नाही तर कसे तुमच्या घरात ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होईल? स्वतः एक निगेटिव्ह थिंकिंगतून बाहेर पडा, आपल्या केंद्रात यायला चालू व्हा. ज्या काही सेवा मार्ग असतात त्या सेवा करायला चालू करा. तुम्ही फक्त 11 माळी आणि क्रमशः 3 अध्यायचं पठण वारंवार चालू करा. स्वामी माऊली सद्गुरू परमपूज्य गुरु माऊली तुम्हाला ऑटोमॅटिक अनेक सेवा करण्यास भाग पाडतात. त्या सेवेपर्यंत पोहोचवण्याचं कार्य परमपूज्य सद्गुरू गुरु माऊली घेतात. तुम्ही एक पाऊल टाकलं की ते 4 पाऊल टाकून तुम्हाला तिथपर्यंत नेण्याचं काम आपले स्वामी समर्थ महाराज करतात. आणि जिथे स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण असते तिथे माऊली आपले घरोघरी येऊन पोचलेले असतात. ह्याचा फक्त तुम्ही डोळे मिटून अंदाज घ्या. स्वामी माऊली प्रत्येकाबरोबर असतात. फक्त स्वामी माऊलींचे नामस्मरण करा. स्वार्थापोटी कुठली सेवा करू नका, निस्वार्थी सेवा करा. आडल्या नडल्या वेळेस सेवा न करता जर तुम्ही कायम या सेवा करत राहिला तर तुम्हाला निश्चितच याची प्रचिती दिसेल. तुम्हाला निश्चितच स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घडेल. तुम्हाला निश्चितच स्वर्ग तुमच्या घरात पाहता येईल. सद्गुरू स्वामी समर्थ ही अशी गोष्ट आहे की ते अशक्यही शक्य करतातच, परंतु जे घरात गोष्टी आपल्याला मिळण्याची कधी अपेक्षा नसती त्याही चालू होतात. बरेच प्रश्न, बरेच याचा अनुभव प्रत्येक सेवेकराला आलेला आहे, तुमच्या काळावर आलेला असतो, पण तुम्ही तिथपर्यंत पोचत नाही. तर तिथपर्यंत जावा, सेवा करण्याचा प्रयत्न करा, विश्वास ठेवा, प्रत्येक सेवा करा, विश्वास ठेवा. तुमच्या सगळ्या गोष्टी आपल्या काय असेल त्या केंद्रात प्रश्न मांडून सगळ्या सुटल्या जातात. कुठलीही मनात शंका न बाळगता जर तुम्ही संकोचपणे जर आपल्या केंद्रात जायला सुरुवात केली तर निश्चित तुमच्या घरात कुठलाही प्रश्न राहतच नाही. जसा काही मुलांच्या नोकरीचा प्रश्न, जसा मुलांच्या लग्नाचा प्रश्न, जसा मुलांच्या काही चिडचिडीचा प्रश्न, शाळेचा प्रश्न, कुठलाही प्रश्न असो तो प्रश्नाचं निवारण आपले परमपूज्य सद्गुरू स्वामी समर्थ करतच असतात. हे तुम्हाला निश्चितच माहीत असतं. त्यामुळे तुम्ही निश्चितच आता इथून पुढे केंद्रात जाऊन आपले प्रश्न निसंकोचपणे मांडाल याची अपेक्षा बाळगते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणून आपला व्हिडिओ इथंच थांबवते. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाईक करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा, नेहमीप्रमाणे पाहत जावा. प्रत्येक येणारा व्हिडिओ आपला सेवेमार्गातील असेल, सेवा मार्गातील ही स्वामी समर्थ गुरुमाऊलींच्या हितगुजातील तोडगे मार्गाचा असेल, तुमच्यापर्यंत सेवा ही पोहोचवण्याचं काम करत आहे. त्याचा थोडा तरी तुम्ही लाभ घ्या. सद्गुरू श्री स्वामी समर्थांची कृपादृष्टी तुमच्यावर लाभो ही कायमस्वरूपी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि तुमचा सर्व प्रश्न सुटले जातील दत्त महाराजांच्या कृपेने अशा आशा बाळगते. श्री स्वामी समर्थ सर्वांना करून आपला व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ सर्वांना.